हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. एकूण सत्तावीस नक्षत्र असतात, त्यापैकीच एक नक्षत्र म्हणजे पुष्य नक्षत्र. पुष्य नक्षत्राला नक्षत्रांचा राजा असं देखील मानलं जातं. ज्यावेळेस पुष्य नक्षत्र गुरुवारी येते त्यावेळेस गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. गुरुपुष्यामृत योग हा आपल्या भारतीय संस्कृतीतील सर्वात शुभ योग मानला जातो. गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रास असल्यास त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो, याला अमृत योग असं देखील म्हटलं जातं. आणि हा जो गुरुपुष्यामृत योग आहे तो वर्षातून दोन ते चार वेळेलाच येत असतो, त्यामुळे हा दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी नवीन वस्तू, वास्तू, वाहन, विशेषतः सोने चांदी जर आपण खरेदी केली तर ती खरेदी खूप लाभदायक ठरते असे आपलं हिंदू धर्मशास्त्रामध्ये देखील म्हटलेलं आहे. या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक चिन्ह काढणं देखील खूप शुभ मानलं जातं. तर येत्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे, त्यामुळे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला सकाळी एका ठिकाणी दिवा लावायचा आहे की जो दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील भांडणं असतील, दारिद्र्य असेल, आर्थिक संकट असतील, आपल्या घराला काही नजरबाधा झालेली असेल तर ते सर्व दूर व्हायला मदत होणार आहे. तर तो दिवा कसा लावायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारीच येत असतो. या दिवशी सकाळी त्याचबरोबर तिन्ही सांजेला, म्हणजे जी देवी लक्ष्मीची घरात येण्याची वेळ असते जिला आपण तिन्ही सांज म्हणतो, त्या तिन्ही सांजेला लक्ष्मीसमोर जर तुपाचा दिवा लावला तर ते खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते. ज्या राशींची साडेसाती सुरू आहे, ज्या राशींच्या आयुष्यात खूप सारे चढ उतार सुरू आहे, अशा व्यक्तींनी हे उपाय अवश्य करून पाहिले पाहिजे. दररोज सकाळी लवकर उठून आपण सर्वप्रथम आपली स्वच्छतेची कामं आटोपून घेत असतो. त्यामध्ये मुख्य दरवाजात सडा टाकणे असेल, मुख्य दरवाजाची साफसफाई असेल, घराची फरशी पुसणं असेल, हे कामं आपण अगोदर आवरून घेतो. तर आपल्याला गुरुवारी सुद्धा सकाळी लवकर उठायचं आहे. सर्वप्रथम स्वच्छतेची कामे आटपून घ्यायचं आहे. सकाळी सकाळी मोबाईल किंवा आळस घेऊन बसायचं नाही. काही जण काय करतात, सकाळी लवकर उठता पण मोबाईलमध्ये टाइमपास करतील, टी व्हीच बघत बसतील, गाणेच ऐकत बसतील, तर असं करायचं नाही. सकाळी सर्वप्रथम उठल्यानंतर आळस झटकून कामाला लागायचं. सर्वप्रथम भरभर कामं आटपून घ्यायची आणि मग काय बसायचं ते बसून घ्यायचं. आपण मुख्य दरवाजाजवळ दररोज काही जण सडा टाकता, पाणी टाकता, पाण्याने पुसून घेता. तर गुरुवारी आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण बाहेर ओट्यावरती पाणी टाकणार असेल, सडा टाकणार असेल तर त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून मग आपल्याला सडा टाकायचा आहे. घराची फरशी पुसताना देखील आपल्याला त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून फरशी पुसायची आहे, कारण गुरुवारी आपण हळदीचे अनेक उपाय करत असतो. शक्य झालं तर सकाळी सकाळी हळदीचं लेपन देखील आपण उंबरठ्यावरती करून घ्यायचं आहे. मुख्य दरवाजा देखील स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण आंघोळ वगैरे देवपूजा करायची आहे. देवपूजेमध्ये आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची देखील पूजा आवर्जून करायची आहे. तुमच्याकडे जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर या मूर्तीचा माता लक्ष्मीचा एखादा मंत्र म्हणत या मूर्तीला आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर भगवान विष्णूंचा देखील आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ कोरड्या करून देव्हाऱ्यात पुन्हा स्थापन करून द्यायच्या. समजा तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, त्या मूर्तीला देखील अभिषेक करायचा आहे. आणि माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आणि मग त्याची पूजा करायची आहे. विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, फुले अर्पण करायचे आहे. भगवान विष्णूंना तुम्ही चंदनाचा किंवा मग फक्त हळदीचा गंध लावला तरीही चालेल. आणि नैवेद्य स्वरूपात आपल्याला पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळ्या रंगाचं फळ अर्पण करायचं आहे. गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे आपल्याला दोन दिवे लावायचे आहे, त्यासाठी दोन दिवे लागणार आहे. दोन मातीचे दिवे म्हणजे पंत्या घेतल्या तरीही चालेल. जास्त खराब झालेल्या पंत्या घेऊ नका, त्यांची स्थिती बघून घ्या, व्यवस्थित स्वच्छ करून घ्या. जुन्या पंत्या असतील तरीही चालेल, पण त्या फुटक्या तुटक्या घेऊ नका. किंवा मग दोन धातूचे तांब्याचे किंवा पितळाचे दोन दिवे घेतले तरीही चालेल. हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी करणार आहोत, आपल्या कुटुंबाच्या भल्यासाठी करणार आहोत, त्यामुळे दिवे व्यवस्थित बघून घ्या. तुटलेले फुटलेले चपटे झालेले दिवे घेऊ नका. आपण दिवा चांगला घेतला तर त्याचं फळ देखील आपल्याला चांगलंच मिळणार आहे. चांगल्या स्थितीतला दिवा आपल्याकडे नसतील तर दोन कणकेचे दिवे बनवून घेतले तरीही चालेल. कणकेचे दिवे तयार करत असताना थोडीशी घट्टसर कणिक मिळा मळायची आणि कणिक मळत असताना त्यामध्ये चिमूटभर हळद मिसळून मग दिवा तयार करून घ्यायचा. कणकेचा दिवा हा कोणतीही पूजा करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानला जातो. आपल्याकडे कोणाचा वाढदिवस असेल, भाऊबीज असेल तर आपण शक्यतो औक्षण करण्यासाठी कणकेचाच दिवा तयार करत असतो. किंवा मग एखादं नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर जाणार असेल तर त्याचं औक्षण करायचं असेल तर आपण कणकेचाच दिवा तयार करतो. म्हणजे कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो, म्हणून शक्यतो कणकेचाच दिवा तयार करून घ्या. अगदीच कणकेचा दिवा तुम्हाला सकाळी वेळ नसेल तर मग तुम्ही पंती घ्या किंवा धातूचे दिवे घ्या, पण ते पण व्यवस्थित घ्यायचे आहे. या दिव्यांमध्ये दोन्ही दिव्यांमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालून घ्यायचं आहे.
गाईचं तूप घातल्यानंतर प्रश्न पडतो की जोडवात लावायची की फुलवात. तुपाचा दिवा लावताना आपण नेहमी फुलवातीचा वापर करतो, म्हणून आपल्याला दोन्ही दिव्यांमध्ये फुलवातच लावायची आहे. वात व्यवस्थित त्या तुपामध्ये भिजवून घ्यायची आणि वातेचं जे वरचं टोक आहे, जे आपण प्रज्वलित करणार आहोत, तो भाग कुंकवाने लाल करून घ्यायचा आहे. बघा, आपण कोणताही दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवत नाही, त्यांना आसन देत असतो. देवाचा दिवा देखील ठेवताना आपण त्याखाली थोड्याशा अक्षता ठेवतो आणि मग त्यावरती दिवा ठेवत असतो. तर या दिव्यांना देखील आसन द्यायचं आहे. समजा तुम्ही कणकेचा दिवा बनवलेला आहे तर त्याच्या खाली विड्याचं पान ठेवायचं आणि त्यावरती दिवा ठेवायचा आहे, किंवा मग पिंपळाचे पान ठेवून त्यावरती दोन्ही दिवे ठेवायचे आहे. दोन्ही पान दोन्ही दिव्यांना दोन वेगवेगळे पानं घ्यायचे. मातीचा दिवा असेल, धातूचा दिवा असेल तर त्यांच्या खाली ठेवण्यासाठी दोन डिश घेतल्या तरीही चालेल. दोन्ही दिवे देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करून घ्यायचे आणि त्यांची पूजा अर्चा आपल्याला करायची आहे. त्यासाठी दोन्ही दिव्यांना हळद कुंकू अक्षता फुले अर्पण करायची. धूप दीपांनी त्या दोन्ही दिव्यांना ओवाळून घ्यायचं. त्यानंतर पहिला दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या लॉकरजवळ, तिजोरीजवळ ठेवायचा आहे. समजा तुमच्या घरात लहान मुलं असतील तर तुम्ही तिथे तो ठेवू शकणार नाही, कारण उगाच धोका होऊ शकतो, चटका लागू शकतो. त्यामुळे काय करायचं, दिवा तिथे नेऊन त्या लॉकरला, तिजोरीला हळद कुंकू लावून त्या दिव्याने ओवाळून घ्यायचं, औक्षण करून घ्यायचं आणि तो दिवा आपल्या देवघराच्या उत्तर दिशेला ठेवायचा आहे. समजा तुमच्या घरात लहान मूलबाळ नसेल, कोणी तिथे जाणार नसेल तर तिजोरीच्या देखील उत्तर दिशेला तो दिवा ठेवायचा आहे आणि दुसरा दिवा आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये किचनवर ठेवायचा आहे. त्यासाठी खरकट्या किचन ओट्यावरती दिवा ठेवायचा नाही किंवा तुमचं चू जिथे स्वयंपाकघर असेल, चूल असेल तर त्या चुलीजवळ तो दिवा ठेवायचा आहे. त्यासाठी चूल असेल, गॅस असेल, किचन ओटा असेल ते सर्वप्रथम स्वयं सकाळी स्वयंपाक झाल्यानंतर स्वच्छ करून घ्यायचं. गॅसची देखील हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करायची. चूल असेल तर चुलीची हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करायची आणि मग आपल्याला गॅसवरती स्वस्तिक देखील काढायचं आहे, चुलीवरती देखील स्वस्तिक काढायचं आहे आणि मग गॅस असेल, चूल असेल त्यांच्याजवळ हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर जो दिवा आपण तिजोरीजवळ ठेवलेला आहे किंवा तुम्ही तो देवघराजवळच ठेवलेला असेल तर तिथे बसून आपल्याला श्री सुक्तमची पठण करायचे आहे. कारण हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी करत आहोत. आपल्या घरात काही नजरदोष लागलेला असेल, आपल्या घरात सतत कलह होत असतील तर ते सर्व मिटावे यांच्यासाठी आपण हा उपाय करत आहोत. त्यामुळेच गुरुवारी सकाळी आपल्याला आपली सकाळी अंघोळ देवपूजा झाली की हा उपाय लगेच करून घ्यायचा आहे, कारण साडेतीन वाजता गुरुपुष्यामृत योग संपणार आहे, म्हणून आपल्याला सकाळीच हे दिवे लावून घ्यायचे आहे, त्यांची विधिवत पूजा देखील करायची आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.